नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पीक विमा तुम्हाला मिळणार आहे का? लोकांना आता बऱ्याचपैकी पीक विमा मिळाला आहे, तुम्हाला मिळाला नसेल तर याच्यावर आपण व्हिडिओ हा बनवत आहोत. शेतकऱ्याच्या हिताचं प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतो. मित्रांनो, प्रत्येक वेळी आपण अपडेट दिलेला आहे की शेतकऱ्याला पीक विमा kadhi मिळणार, किती दिवसात मिळणार आणि त्याप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झाला असून बऱ्याच शेतकऱ्याला फुल ना फुलाची पाकळी सरकारकडून देण्यात येत आहे. परंतु ही सरकारकडून दिलेली पाकळी ज्या शेतकऱ्यांना खरी गरज होती, ज्या शेतकऱ्यांचं खरं अतोनात नुकसान झालेलं होतं, पाठीमागं माझ्या ऊस दिसतंय, ज्याचा कोणाचा ऊस होता, ज्याचं कुठंही नुकसान नाही झालं, त्यालासुद्धा ही रक्कम दिली जाते. त्यामुळं ज्या खऱ्या शेतकऱ्याला रक्कम पाहिजे त्या रक्कम शेतकऱ्याला मिळत नाही. तुर्तास तरी काही शेतकरी मला शिव्या घालतील की तुझं काय घरून द्यायचं आहे का, परंतु मित्रांनो, असं म्हणण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांना खरी गरज आहे, ज्या शेतकऱ्यांचं खरं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना अतोनात नुकसान होऊन त्याच्या घरी त्याचा बैल वाहून गेलेला आहे, त्याची गाय वाहून गेलेली आहे, बऱ्याच प्रमाणात कोंबड्या वाहून गेलेल्या आहेत, त्या प्रत्येक शेतकऱ्याला मदत मिळायला पाहिजे होती. तशी मदत अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर मिळालेली नाही. मग शेतकरी बांधवांना वाटतं की प्रत्येकाला मदत मिळायला पाहिजे, पण प्रत्येकाच्या मदतीच्या नादामध्ये ज्याचं खरं नुकसान झालं आहे, ज्याला खरी मदत पाहिजे त्याला मदत मिळत नाही. हे दुर्दैव आहे. येणाऱ्या काळामध्ये राहिलेली रक्कम वाटप होणार आहे, तुम्हालाही ती रक्कम मिळून जाईल, तुमच्याही खात्यावर रक्कम येईल. कारण सरकारनं जाहीर केल्यानुसार बऱ्याच प्रमाणात वाटपाला सुरुवात झाली होती, परंतु त्याप्रमाणे वाटप झालेलं नाही. आता तुर्तास तरी वाटप झाल्यानं न झाल्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर pikvima मिळणार आहे. नांदेडमध्ये बऱ्याच ठिकाणी वाटप झालं आहे, परंतु 25% वाटप झालं असल्यामुळं 75% पीक विमा नांदेडला पण मिळालेला नाही. पण तिथले लोक विचारतात कमेंटमध्ये आपल्याला की नांदेडला पीक विमा kadhi मिळणार. तर मित्रांनो, नांदेडला पीक विमा ज्यावेळेस मंजूर होईल, अद्याप देखील 75% पीक विमा नांदेडसाठी मंजूर नाही, त्याच्यामुळे नांदेडला पीक विमा मिळणार नाही. मग हां, म्हणजे मिळणार नाही म्हणजे असं नाही की मिळणारच नाही, पण सध्या तरी मिळणार नाही. ज्यावेळेस तिथली अंमलबजावणी होईल, कापणी प्रयोगाचा अहवाल सादर केल्यानुसार मंजुरीचं यादी ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला पूर्ण माहिती मी त्या व्हिडिओवर पण देईल. बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये फक्त 25% वाटप झालेलं आहे, बाकीच्या लोकांना वाटप अजून झालेलं नाही. 20 ते 25% लोकांना वाटप करून कंपनीने बाकीची माहिती दिली आहे की लवकरात लवकर तिथलंही वाटप आम्ही करून टाकणार आहोत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी बऱ्याच ठिकाणी वाटप झाले, परंतु काही ठिकाणी बाकी आहे. लातूरमध्ये वाटप बाकी आहे, तसेच सांगली या जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात वाटप बाकी आहे. तसेच जे काही सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर वाटप होईल, नगरमधले काही तालुके अजूनसुद्धा त्या तालुक्यामध्ये रक्कम मिळालेली नाही. लवकरात लवकर तिथे पण रक्कम मिळून जाईल आणि त्या शेतकऱ्यांना कुठंतरी मदत होईल अशा प्रकारचं बोललं जात आहे. परंतु अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर कुठलाही रुपया आलेला नाही, त्याच्यामुळे त्यांना रक्कम kadhi मिळेल, काय मिळेल या प्रकारची कुठलीही माहिती शेतकऱ्याकडे नाही.